नमस्कार, मी ॲडव्होकेट Ravindra Ransing, अध्यक्ष जनसंघर्ष समिती. माझ्याच शेजारी छत्रपती शाहू महाराजांचा फोटो आहे आणि त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशामध्ये अत्यंत आदराचं स्थान आहे. तर माझे मा माझ्या दृष्टीने सुद्धा अत्यंत आद आदर्श आणि सर्वांनी अनुकरण करावं असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. शाहू महाराजांच्या बाबत थोडक्यात जर म्हणजे त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर एक दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की शाहू महाराज हे त्यांना जे काय अधिकार प्राप्त झाले होते त्या अधिकाराच्या आधारे त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने कमीत कमी अधिकार असतानासुद्धा, कारण त्यावेळेस त्यांचं संस्थानिक होते, संस्थानाचं राज्य होतं, संस्थानाचं राज्य अत्यंत मर्यादित राज्य होतं आणि ब्रिटिशांची त्याच्यावरती प्रचंड नियंत्रण होते. त्यांचं स्वतःचं असं सैन्य नसायचं, ब्रिटिशांची तैनाती फौज असायची आणि एक छोटासा अधिकार असायचा त्यांना. त्या अधिकाराच्या आधारे त्यांनी अत्यंत समाजामध्ये सुजलाम सुफलाम राज्य कसं होईल, सर्वसामान्य माणसाची प्रगती कुठल्या मार्गाने घडू शकते याची त्यांनी बारकाईने अभ्यास केला होता आणि त्या अभ्यासाच्या आधारे त्याची अंमलबजावणी केली. शाहू महाराजांनी त्यांचं जे बजेट होतं त्याच्यापैकी चोवीस टक्के रक्कम ही शिक्षणासाठी खर्च करत होते महाराज. दुसरी गोष्ट, सायंटिफिक टेम्परामेंट निर्माण व्हावं, समाजामध्ये अंधश्रद्धा जाव्यात आणि सायंटिफिक टेम्परामेंट निर्माण व्हावं त्याच्यासाठी महाराज सातत्याने प्रयोगशील असायचे आणि प्रयत्न करत असायचे. आणि समाज जो जाती व्यवस्थेमध्ये विभागला आहे त्या जाती व्यवस्था नष्ट होऊन त्याच्यामध्ये एकात्मता निर्माण व्हावी याच्यासाठी ते प्रॅक्टिकली काम करत असायचे. शाहू महाराजांचं एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला सांगू शक सांगू इच्छितो की महाराज कसं सायंटिफिक टेम्परामेंट निर्माण करायचे आणि अंधश्रद्धेच्या विरोधात कसं कृती करायचे. तर महाराजांकडं त्यांच्या दरबारात, महाराज महाराज म्हटले की त्यांचा दरबार असतो, दरबारात मंत्री मानकरी असे सगळ्या पद्धतीचे लोक असतात आणि प्रत्येक भारत भारतीय समाज हा, मराठा समाज हा, महाराष्ट्रीयन समाज हा देवभोळा समाज आहे. त्याच्या आता सगळ्यात छोट्या छोट्या श्रद्धा त्याच्या जबरदस्त असतात. त्यापैकी आपल्या सगळ्या समाजामध्ये ज्याचं भयंकर अट्रॅक्शन आहे ती भविष्य. भविष्य माझं पुढं काय घडेल ह्याच्याबद्दल भयंकर जिज्ञासा असते आणि त्या भविष्यवाल्यांना खूप महत्त्व असतं. तर असेच त्यांच्यातल्या एका मानकऱ्यांनी महाराजांना सांगितलं, महाराज आपल्या गावात एक सिद्ध पुरुष आलेले आहेत आणि त्यांना भविष्य कळतं, भविष्यात काय घडणार आहे ते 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 सांगू शकतात आणि भूतकाळात काय घडलं त्या घटनांची ते माहिती देतात, वर्तमान काळांची माहिती देतात आणि भविष्यात काय घडू शकतं हे तुम्हाला ते सांगू शकतात आणि त्याच्यावरती उपाय देऊ शकतात. असे ते मोठे सिद्धपुरुष आपल्या राज्यात आलेले आहेत. आणि ते साध्या साध्या लोकांचं भविष्य बघत नाही, जे राजे महाराजे आहेत त्यांचंच फक्त भविष्य बघतात आणि ते आपल्या राज्यात आलेले आहेत. आणि मग ते ते म्हटले की महाराज बोलू का त्यांना दरबारात? आता महाराज थोडेसे त्यांच्यावरती नाराज झाले होते, परंतु म्हटले चला चला ठीक आहे, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. आणि ते ज्योतिषी बुवा आले महाराजांच्या इथं, नमस्कार महाराजांना केला, म्हटले मी ज्योतिषी आहे अमकं, असं त्यांनी त्याची स्वतःची ओळख करून दिली. महाराज ताडकन म्हटले, अरे या हरामखोराला आत टाका आणि याला फाट सात फटक्यांची शिक्षा द्या म्हणले, तीन दिवस याला आत ठेवून द्या. घेतले त्याला तडकाफडकी, महाराजांचा आदेश आला, महाराजांच्या आदेशाप्रमाणे त्यांना लगेच जेलमध्ये टाकलं, त्याला सात फटके लगवले आणि तीन दिवस झाले. तीन दिवस झाल्यानंतर पुन्हा दरबार भरला. महाराजांनी म्हटले अरे ते तीन दिवस झाले त्याला आपण जेलमध्ये टाकलो होतं, आणा त्याला बाहेर काढा म्हटले. घेऊन आले, त्याला बाहेर घेऊन आले आणि त्याला म्हटले या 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 ज्योतिषी बुवा या, बसा बसा. त्याचा सत्कार केला, त्याला वस्त्र दिले, त्याला धान्य दिलं, त्याला पैसे दिले. अशा पद्धतीने त्याचं स्वागत केलं, सत्कार केला, बसा बसा, आदरातिथ्य केलं. मग तो ज्योतिषी त्या भर दरबारात म्हटला की महाराज माफ करा म्हटलं, हात जोडले त्यांनी, माफ करा म्हटलं महाराज, मला काहीच कळत नाही आहे की तीन दिवसापूर्वीचे महाराज तुम्ही खरे तेच आज आहात का, हे मलाच कळत नाही आहे. मग ते म्हटले की बरोबर आहे, तू सांगतो हे खरं आहे की तुला मी कळलो नाही, हेच ह्या सगळ्या आमच्या दरबारकरांना तू सांगावं हीच माझी अपेक्षा होती. आणि तुला मी जे शिक्षा दिली तर तू जे अंधश्रद्धा पसरवतो, खोटं बोलतो लोकांना, त्यांची दिशाभूल करतो, त्याच्यासाठी तुला मी शिक्षा दिली आणि तू माझ्या राज्यात आला आहे म्हणजे तू आमचा पाहुणा आहेस, म्हणून आज तुझा मी आदर सत्कार केला. अशा पद्धतीने प्रॅक्टिकली लोकांना धडा द्यायची त्यांची जी क्षमता होती, त्यांची जी हातोटी होती ती अत्यंत म्हणजे वाखाणण्यासारखी होती. असा अद्वितीय राजा क्वचितच झाला आणि त्या त्या राजाच्या राज्यात आपल्याला राहायचं, त्याची माहिती मिळण्याचं सौभाग्य आपल्याला मिळालं. एवढंच मी शाहू महाराजांच्या बद्दल सांगू शकतो. त्यांच्याबद्दल अशा अनेक अजून असे बरेच कथा आहेत, किस्से आहेत की जे अत्यंत मनोरंजक, उद्बोध आणि मनोरंजक जरी असल्या तरी त्या उद्बोधक आहेत, त्याच्यातून प्रेरणा आहे, त्याच्यातून एक संदेश आहे. हे त्यांचं जीवन अशा पद्धतीने घडलेलं आहे. अशा शाहू महाराजांची शाहू जयंती आम्ही नेहमी गुडलक चौकात साजरी करत असतो. अशा राजाला मी त्रिवार वंदन करतो. नमस्कार.